दिसायला एकदम पांढरी शुभ्र बाई होती, अगदी देखणी, जशी एखादी अप्सराच. गळ्यात सोनं, हातामध्ये चांदी, पायामध्ये चांदी, अंगावर घातलेली साडी मात्र पांढरी शुभ्र होती. डोक्यावर लावलेलं कुंकू लालभडक दिसत होतं आणि ठळक मोठ्या साईजचं लावलेलं होतं. पण त्या बाईच्या डोळ्यामध्ये जरा विचित्रपणाच होता. असं वाटत होतं की त्या बाईच्या डोळ्यातले जे बुबुळ आहेत ते थोडेसे रुंदी आहेत आणि जे पांढरा भाग असतो बुबुळाच्या आजूबाजूचा तो पांढरा आहे. आणि ती बाई ना रोडच्या साईडला उभी राहून, तिच्या पाठीमागे एक घर होते, त्या घराच्या समोर उभी राहून एक सारखी यांच्याकडे बघत होती. आता मित्रांनो, आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ना, ही गोष्ट काजीरंगा या ठिकाणावरील एका फार्म हाऊसची आहे. त्या फार्म हाऊसवर एक फॅमिली एन्जॉय करण्यासाठी गेली होती, आजूबाजूचा परिसर बघण्यासाठी, रमण्यासाठी. आणि त्यांच्यासोबत काही अशा घटना घडल्या ना की त्यांनी विचारही केला नाही की यार असं सुद्धा होऊ शकते. बघा, माणसाच्या जीवनामध्ये ना कधीकधी अशा घटना घडतात की त्यावेळेस माणसाला काहीच वाटत नाही, पण काही वेळ झाल्याच्या नंतर त्या माणसाला जेव्हा विचार येतात ना, त्यावेळेस तो माणूस पूर्णपणे शॉक होतो की अरे बाप रे, अशी गोष्ट आपल्यासोबत झाली होती, हे तर खूपच भयानक होतं. आणि माणूस त्यावेळेस विचार करतो, जर आपण एक दोन पावलं अजून या गोष्टीमध्ये समोर गेलो असतो ना, तर आपला जीव गेला असता. बरं झालं देवाच्या कृपेने ही गोष्ट टळली आणि आपला जीव वाचला, असं माणसाला कधी कधी वाटतं. आणि इथंसुद्धा तसंच काहीतरी प्रकार झालेला आहे. बघा, एक फॅमिली होती, ज्या फॅमिलीमध्ये जॉईंट फॅमिलीसारखं कारभार होता. म्हणजे भाऊ भाऊ आताच्या काळामध्ये एका जागेवर राहत नाहीत, ते वेगळे वेगळे राहतात. पण या फॅमिलीमध्ये तीन भाऊ एकत्र राहायचे. तिन्ही भावाचे लग्न झालेले होते. 6 जणं टोटल ते होते. यांचे आईवडील 7-8 जणं आणि छोटे छोटे काही मुलं होते. आणि यांनी एक प्लॅन ठरवला होता की काही दिवसाच्या नंतर आपण जे काजीरंगा ठिकाण आहे त्या ठिकाणावर वेकेशनसाठी जायचं, म्हणजे थोडंसं एन्जॉय करण्यासाठी जायचं आणि पूर्ण फॅमिलीनं जायचं. असं नाही की एक जोडी जाणार, दुसरी राहणार, दुसरी जाणार, तिसरी राहणार, असं नाही. सगळ्या जोड्यांनी मिळून मिसळून जायचं. आणि तिथं त्या फॅमिलीची एक मुलगीसुद्धा होती, तिच्यासुद्धा फॅमिलीला सोबत घेऊन जाण्याचं यांनी ठरवलं. आता जाण्यासाठी यांनी ती मोठी व्हॅन असते ना, स्कूल बस, त्या प्रकारची व्हॅन केली होती. की बाबा रिलॅक्स बसून जाता येते आणि रिलॅक्स बसून येता येते. तर जवळपास 15-16 माणसं होते आणि एक मिनी व्हॅन त्यांनी केली होती भाड्याने. आता फॅमिली थोडीशी पैशावाली होती, त्यामुळे त्यांनी ना त्या काजीरंगामध्ये एक जे फार्म हाऊस आहे ना, ते पूर्णपणे फार्म हाऊसच बुक करून ठेवलं होतं. आणि त्या फार्म हाऊसच्या माणसाला सांगितलं होतं की आम्हाला थोडंसं माणसंसुद्धा द्या. तर त्या फार्म हाऊसपाशी यांची वाट बघत 5 माणसं उभे होते. एक आजूबाजूला जे काय आहे ते पाहण्यासाठी काय कमी रमी पडले ते, 2 नोकर जे पूर्ण फार्म हाऊस साफ ठेवतील, क्लिअर ठेवतील आणि या माणसाला जे काय लागलं ते देण्यासाठी, आणि 2 माणसं किचन रूममध्ये.
ती एक जोडी जी किचन रूममध्ये काम करणार ती एक जोडी होती नवरा बायकोची, एक माणूस आणि एक बायको, अशा प्रकारे तो स्टाफ होता. आता यांचा तो दिवस आला ज्या दिवशी यांना त्या ठिकाणावर जायचं होतं. मग हे सगळेजण आले, बसले गाडीमध्ये, गेले. तिथे गेल्याच्यानंतर ते जे 5 जण होते, 5 जण यांच्या स्वागतासाठी थांबले. त्याच्यातल्या दोघं जणांनी यांच्याजवळ जे काही सामान होतं ते सगळं सामान घेतलं आणि फार्म हाऊसमध्ये गेले. पण त्या फार्म हाऊसच्या समोर एक्झॅक्ट एक घर होतं, पडकं घर, असं की दोन्हीकडच्या भिंत पडलेल्या होत्या. पाठीमागची एक भिंत होती, समोरची एक भिंत होती, पण ज्या वरच्या तंड्या असतात त्याच्यावर अजून एक मजला होता जे की अर्ध्या मधातून तुटून खाली पडलेला होता. अशा प्रकारचा तो मजला होता. आता ते तुटून पडला म्हणूनही म्हणता येणार नाही, कारण की तो बांधता बांधता राहू दिलेला मजला होता अशा प्रकारचा. फक्त जे तुटलेलं होतं ना त्या आजूबाजूच्या 2 रूम हे भिंती असतात तर त्या तुटलेल्या होत्या, वरचं बांधता बांधता अर्धं सोडून दिलेलं होतं. आता त्या बंगल्याच्या मधात म्हणजे त्या बंगल्याच्या आणि या बंगल्याच्या मधात एक छोटासा रस्ता होता, जे आपली बैलगाडी रस्ता असतो ना तशा प्रकारचा एक छोटासा रस्ता सिमेंटनं बांधलेला होता, पण छोटासा होता. आणि हे सगळेजण आले, या फार्म हाऊसमध्ये गेले, बसले, रिलॅक्स झाले. आणि जे त्या ठिकाणाच्या आसपास जे ठिकाणं आहेत ना ते फिरण्याचे ते प्लॅन बनवू लागले एका जागेवर बसून. संध्याकाळचे 7, 7:30चा टाईम असेल त्यावेळेस हे प्लॅन बनवू लागले. जेवण वगैरे झालं होतं यांचं सगळ्यांचं आणि ते प्लॅन बनवून तिथं बसले होते. तर बनवता बनवता त्याच्यातला एक छोटासा मुलगा, जो की नॉर्मल त्याला बोलता येऊ लागला अशा प्रकारचा तो मुलगा, सगळ्यात छोटा मुलगा तो होता, तो सगळ्यांना समोर हात दाखवू लागला त्याच्या फार्म हाऊसच्या समोर. आता जे फार्म हाऊस होतं त्याला एक काचाचा असा एक भिंत असल्यासारखी होती थोडीशी, एक नॉर्मली स्टायलिश भिंत कशाची तशा प्रकारची. तर तो तिकडं हात दाखवू लागला. तर सगळेजण बघायला लागले की काय दाखवतोय, काय दाखवतोय. तो असा जोरजोरात हसू हसू तिकडं असा हात दाखवू लागला, हसू लागला आणि हात दाखवू लागला, हसू लागला आणि हात दाखवू लागला. आता तो मुलगा काय फारसा मोठा नव्हता, 3-3.5 वर्षाचा मुलगा असेल तो, तशा प्रकारचा तो मुलगा होता. एक त्या पूर्ण परिवाराला राऊंड घालायचा, यायचा आणि तिकडं हात दाखवायचा, प्रत्येकाजवळ जायचा, प्रत्येकाला असा हलवायचा, बोलायचा आणि तिकडं बघ म्हणायचा, तिकडं बघ म्हणायचा. सगळेजण बघायचे नाही काय झालं याला, काय झालं याला, असे सगळेजण विचार करायला लागले. त्यांना काय माहीत की याला काय झालं म्हणून. आता त्याचं तेवढं बोलणंही यांना समजत नव्हतं, त्यामुळे त्यांनी कोणीही त्याच्यावर लक्ष दिलं नाही. तर त्या दिवशी ते झालं. ते झाल्याच्यानंतर सगळेजण प्लॅनिंग बनवली, झोपण्याची प्लॅनिंग बनवली, सगळेजण झोपी गेले. त्याच्यामधला एक भाऊ जो की मधवा होता, तो अर्ध्या रात्री पाणी पिण्यासाठी रूमच्या बाहेर उठला, म्हणजे उठला, रूमच्या बाहेर आला आणि किचन रूममध्ये गेला, पाणी पिलं आणि पाणी पिता पिता तो त्याच्या रूममध्ये येणार की त्याचं लक्ष तिकडेच गेलं जिकडं ते छोटा मुलगा हात दाखवत होता. तर अंधक अंधक त्या काचामधून थोडं पलीकडं एक बाई त्याला दिसल्यासारखी दिसली आणि तिच्यासोबत 3-3.5 वर्षाचा छोटासा मुलगा जो की तिच्या हाताला पकडून एका जागेवर उभे होते.
आता याला तेवढं असं काही स्पष्ट दिसलं नाही, पण यानं ते एक अंदाज लावला आणि हा अंदाज तेव्हा लावला यानं जेव्हा निखरून पाहिलं त्यावेळेस. त्याला वाटलं की काय. मग याने त्या नोकराला हाक मारली. नोकर पळत पळत आला. नोकराला म्हणला की इथं काय गडबड आहे का? नोकर थोडासा आरबळला, इकडं तिकडं बघितलं, तो म्हणला की नाही साहेब, काय झालं, काय काय गडबड नाही. मग हा म्हणला की अरे मला तिथं काहीतरी दिसल्यासारखं वाटलं. नोकर म्हणला की नाही नाही, असं थोडी ना काही आहे, काहीच नाही इकडं, कोणी कशाला येईल, काय दिसेल तुम्हाला? तो म्हणला की कुणी कशाला येईल, आलेलं कुणी नाही आहे, मला तिथे एक बाई दिसली, चल तुला दाखवतो. मग हे गेले तिकडं, बॅटरी होती यांच्याजवळ, तिकडं बघितलं तर काहीच नव्हतं, पूर्णपणे प्लेन होतं, काही नव्हतं तिथं, ना कोणती बाई ना कोणता मुलगा, अजिबात. मग हा कन्फ्यूज झाला की यार मी आत्ताच बघितली होती आणि आता नेमकी गेली कुठं? हा तोच विचारामध्ये याच्या रूममध्ये गेला आणि झोपी गेला. आता झोपी गेल्याच्यानंतर याच्या डोक्यामध्ये तर ते विचार घुमू लागले. मग याला झोप येईना गेली. डोळे तर लावलेले होते, शरीर पलंगावर पडलेलं होतं, पण याला झोप येत नव्हती. यानं सहज असे डोळे उघडले आणि याच्या रूमच्या कोपऱ्यामध्ये तीच बाई आणि तेच मुलगा उभा राहिलेला दिसला. यानं फटकर असे डोळे उघडले, दचकून उठला, बघतो तर काहीच नाही. मग याला वाटलं की यार कदाचित आपला ना भास असावा, त्यामुळे तो गपगुणानं झोपला. अर्धा घंटा त्याला तरीसुद्धा झोप लागली नाही, तरीसुद्धा तो झोपी गेला. आता ज्या ठिकाणावर त्याला फिरायला जायचं होतं तिथं ते गेले, फिरले, आले परत. परत आल्याच्यानंतर रात्रीला जेवण करता वेळेस त्यांचे जे बाबा होते ते बाबा जेवता जेवता त्या नोकराला विचारत होते की का रे, तुझी बायको रात्री फिरत का होती इकडं तिकडं? असं म्हणल्याच्यानंतर ज्याला ह्या संध्याकाळी प्रकार दिसला होता तो दचकून असा दचकला आणि बाबाकडे असं बघितलं की यार खरंच बाबाला पण दिसली का काय? मग तो पटकर म्हणला की बाबा हो, कुणीतरी होतं, तर मी आपल्या त्या एका त्या बारक्या नोकराला बोलवलं तर तो म्हणला की ते तसं काही नाही आहे. आता तिचे ज्या माणसाला त्याचा बाबा म्हणले होते की का रे तुझी बायको का फिरत होती, कारण की त्यांना असं वाटलं की ते किचन रूममध्ये जे काम करणारी बाई होती ती फिरत असेल. तर ती म्हणली की नाही, मी तर इकडे फिरले नाही. आणि तिचा नवराही म्हणला की नाही नाही, माझी बायको तर कुठे गेलीच नाही, रात्री 9-9:30 वाजता आम्ही तुमच्या जवळून गेलो, परत इकडे वापस आलोच नाही. पण तो जो नोकर होता त्याला माहीत होतं की नेमकं झालं आहे काय म्हणून, कारण की त्या पूर्ण जाग्यावर तो एकलाच एक असा माणूस होता ज्याला त्या जागेचा इतिहास माहीत होता की नेमकं झालं काय होतं आणि काय नाही म्हणून. तर हा माणूस म्हणतो की ठीक आहे जाऊ द्या, असं रे फिरत नका जाऊ, कोणी भिवून मरून जाईल म्हणे. म्हणलं की हां ठीक आहे पप्पा, असं आम्ही फिरत बी नाही आणि बाहेर निघत पण नाही. अशा प्रकारे ते त्यांचं असं बोलणं झालं. मग त्या रात्रीनं ज्या माणसाला अगोदरच्या दिवशी दिसली होती ती बाई, त्यालाच परत त्या रात्री आवाज यायला लागला. आणि आवाज आल्याच्या नंतर तो परत रूममधून बाहेर उठला आणि दरवाजा उघडला आणि बघितलं तर ती बाई त्या हॉलमध्ये उभी होती. हातामध्ये ते लेकरू घेतलेलं आणि ती बाई तिथं उभी आणि ती याच्याकडं बघती आणि बघितल्याच्या नंतर ती बाई हळूवार किचन रूममध्ये निघून जाते. हा माणूस किचन रूममध्ये ती गेल्याच्या नंतर पळत पळत खाली येतो, किचन रूममध्ये घुसतो, बघतो तर कुणीच नसते, एकदम शांत वातावरण असते. पण त्याच्या कानावर ना लहान मुलाचे हसण्याचे आवाज येतात.
खुश असल्याच्या नंतर कसं हसते मुलगा, तशा प्रकारचे हसण्याचे आवाज येतात. आणि आवाज असे येत नाहीत की या दिशेनं किंवा त्या दिशेनं, त्याला सगळ्या दिशेनं आवाज येतात. जसं की त्याच्या दोन्ही कानामध्ये हेडफोन लावले आणि त्या हेडफोनमध्ये आवाज लावला आहे त्या हसण्याचा छोट्या मुलाचा. हा इकडे तिकडे बघतो, याला कळत नाही की कोणीकडे बघावं आणि कोणीकडे नाही म्हणून. ह्याच्या तोंडामधून आवाजही निघत नाही. हा फक्त ते कुठं हसतोय मुलगा ते बघतोय आणि मुलगा एकदम क्रिपी स्माईलनं हसतोय. आता विचार करा आणि इमॅजिनेशन करा, रात्रीच्या 1 वाजलेला आहे आणि तुम्हाला अचानक तुमच्या घरामध्ये असं काही दिसतं जे की खूप भीतीदायक असतं आणि तुम्ही त्या गोष्टीचा पिछा करता. ती गोष्ट तुमच्यासमोर एका रूममध्ये गेले, तुम्ही त्या रूममध्ये गेल्याच्या नंतर ती गोष्ट तिथून गायब होते आणि तुम्हाला फक्त हसण्याचा आवाज येतो छोट्या मुलाचा. कसं वाटेल? भयंकर वाटेल ना? तसाच प्रकार या माणसासोबत सुद्धा झाला. याला सुद्धा असं भयंकर असं वाटत होतं. इकडे तिकडे बघत होता पण याला काहीच दिसलं नाही. मग जे हॉलमध्ये सोफा ठेवलेला आहे त्या सोफ्याच्या साईडनं एक छोटंसं खेळणं बाहेर आलं, असं घुलत. ती छोटीशी गाडी होती, ती गाडी अशी बाहेर आली. याला वाटलं कदाचित तिथं आहे काहीतरी. मग हा हळूवार तिथं जातो त्या सोफ्यापाशी आणि पाठीमागं बघतो तर याचाच छोटा मुलगा जो सुरुवातीच्या दिवशी सगळ्यांना हात लावून दाखवत होता की इकडं काहीतरी आहे म्हणून, पण याचा जो छोटा मुलगा होता तिथं बसलेला तो फार विचित्र प्रकारचा होता. त्याची त्वचा पूर्णपणे उललेली होती, त्याच्या हाताचे काही बोटं तुटलेले होते आणि तो पूर्णपणे पांढरा शुभ्र दिसत होता. त्याच्या डोक्याचे केससुद्धा खूप विचित्रपणाने होते आणि तो याच्याकडे बघत हसू लागला. डाव्या हातामध्ये त्याने एक छोटासा चेंडू घेतला आणि याच्याकडे हात लांबवला आणि तो हसला. हसल्याच्या नंतर हा जोरात चिरकला आणि असा खाली पडला मागं पळता पळता. याचा चिरकणं ऐकून त्या घरामध्ये याची जी पूर्ण फॅमिली होती ती उठली आणि आपापल्या रूममधून सगळेजण बाहेर आले. सगळेजण म्हणतात काय झालं, काय झालं, काय झालं. याला पूर्ण घाम सुटलेला, अंग थरथर कापतंय याचं. हा त्या सोफ्याकडे बोट दाखवतो, तिकडे दाखवल्याच्या नंतर तिथं तर काहीच नाही. हा हरबळला. हा म्हणतो की आपला आपला छोटा कुठे, छोटा कुठे. त्याच्या बायकोला म्हणतो की आपला छोटा कुठे. त्याची बायको म्हणते आपल्या रूममध्ये झोपलेला आहे ना तो. हा पळत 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 रूममध्ये जातो, दरवाजा उघडतो, बघतो तर याचा मुलगा सायलेंट तिथं झोपलेला असतो, काहीच फरक नसतो. याला पूर्ण घाम आलेला, अंग थरथर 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 कापायलेलं, चक्रा यायला. तो खाली बसला, मांडी घालून डोक्याला हात लावले असे दोन्ही. सगळेजण जमा झाले तिथं. सगळेजण याला विचारतात की काय झालं, काय झालं, तू काय बघितलं? हा सांगतो की अगं मला असं वाटलं की कुणीतरी किचन रूममध्ये गेलंय.
आणि जेव्हा मी बघायला गेलो कोण गेलं आहे, तर तिथं कुणीच नव्हतं. आणि मग नंतर मला आवाज यायला लागले लहान मुलांचे रडण्याचा. हळूवार मग त्या सोफ्याच्या पाठीमागून ती छोटी कार बाहेर आली. मी जाऊन बघितलं तर तिथं आपला छोटा होता आणि तो खूपच विचित्रपणाने होता, असा म्हणजे अलगच दिसू लागला. त्याची त्वचा पांढरी झालेली होती पूर्ण, गाल उललेले होते, त्याच्या उजव्या बोटाला, आपल्या त्याच्या उजव्या हाताला बोटंसुद्धा नव्हती, केस विस्कटलेले होते आणि तो मला छोटासा चेंडू डाव्या हाताने माझ्याकडं हे करत होता. आता त्याच्या बायकोला वाटलं की यार स्वप्न वगैरे बघितलं असेल तुम्ही झोपीचा. आणि तो त्या पूर्ण फॅमिलीमध्ये थोडासा डिप्रेशनमध्ये होता, थोडासा बिझनेसमध्ये त्याला लॉस आलेला होता. तर ही गोष्ट त्याच्या बायकोला माहीत होती, त्यामुळे तिनं असा विचार केला की डिप्रेशनमध्ये थोडंसं असं काही झालं असेल. मग ती रात्र त्यांची अशीच अर्धवट जागण्यात अर्धवट झोपण्यात गेली. दुसरा दिवस उजाडला. दुसरा दिवस उजाडल्याच्या नंतर जे छोटे छोटे लेकरं असतात ते सगळेजण खेळू लागले. मग खेळता खेळता त्यांचा जो छोटा आहे ना तो अचानक गायब होतो. आता ते जे फार्म हाऊस होतं ना, त्या फार्म हाऊसच्या शेजारी एक छोटंसं तलाव होतं, नॉर्मलसं एक छोटंसं, खूप मोठं नाही, असं छोटंसं तलाव होतं, एक शो म्हणून केलेलं तलाव. आता जो छोटा होता तो 3-3.5 वर्षाचा मुलगा होता. तो त्यांच्या मोठ्या भावांसोबत खेळू लागला. आता खेळता खेळता तो अचानक गायब झाला. गायब झाल्याच्यानंतर याचं लक्ष गेलं की आपला छोटा दिसत नाही आहे खेळता खेळता. मग हा त्या सगळ्या मुलांना विचारतो की छोट्या कुठे आहे? सगळे मुलं शांत उभे राहतात आणि त्याच्याकडे बघतात नुसतेसे, म्हणजे पाहतात त्याच्या बापाकडं, त्या माणसाकडं. तो म्हणतो की अरे छोटा कुठे आहे सांगा ना मला. कुणीच बोलत नाही. त्याच्यामधली एक मुलगी म्हणते की छोटा आम्ही तिकडं खेळू लागलो, एवढंच बोलते आणि स्टॉप राहते. यांना अंदाज लावला की जिकडे हे खेळू लागले त्याच्या साईडला थोडासा तलाव आहे छोटा, तिकडं तर नसेल ना गेला. हा पळत पळत तिकडे गेला आणि बघतो आता तलावामध्ये काय फार मोठं पाणी नव्हतं बरं का, खूप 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 कमी पाणी होतं, कमीत कमी आपल्या त्या टोंगळ्या इतकं. आणि तलाव म्हणजे असा नॉर्मली बांधलेला तलाव होता, एक आर्टिफिशियल बांधलेला तलाव. तर त्याच्यामध्ये याचा मुलगा जो छोटा आहे तो त्याच्यामध्ये होता आणि तो उभा होता. त्याच्या इतकं पाणी होतं, तो एकसारखा असा बघतोय त्याच्या वडिलाकडं. हा तिथं जाऊन बघतो तर आपला छोटा त्या तलावामध्ये घराच्या शेजारी. हा मधात जातो, पटकर त्याला उचलतो, बाहेर घेऊन येतो. त्याचा पूर्ण अंग गरम झालेलं असतं, पूर्ण अंग इस्त्यासारखं तपलेलं अंग असतं. त्याला पटकर दवाखान्यामध्ये नेतात, हॉस्पिटलमध्ये नेतात, इंजेक्शन वगैरे काय जी काय ट्रीटमेंट आहे ते सगळं ट्रीटमेंट करतात. डॉक्टर म्हणतो की बाबा नॉर्मलशी ताप आहे, पण ताप खूप जास्त होती. डॉक्टर म्हणतो की एवढी सगळी ताप एकदम येणं शक्य नाही आहे, खूप खूप जास्त प्रमाणामध्ये ताप आहे. आता मी त्याला गोळ्या औषध देतो, पण थोडं त्याच्यावर लक्ष राहू द्या. जेव्हा त्या छोट्याला सलाईन देत होते त्यावेळेस त्याचं जे सलाईन होतं, जे छोटंसं सलाईन होतं, जे 15 मिनटात संपायचं त्याला 1.5 घंटा लागला संपायला. वरून जे सलाईनमधून जे सलाईनचं पाणी आहे ना ते जातं आहे खाली रेग्युलर, पण वरचं संपत नाही आहे. अशा प्रकारचं तिथं व्हायला लागलं. 1.5 घंटा लागला. तर तो डॉक्टर बी इकडे तिकडे बघायला लागला की यार याच्यातून थेंब तर पडत आहेत पटपट, पण खाली जात का नाहीत, आणि खाली जर जात नसतील तर इकडं भरत होतं ना ते त्याच्या खालची सलाईनच्या खालची जे टोपीला काय म्हणतात ते त्याचं. डॉक्टर पण परेशान झालं की असं झालं कसं. आता त्याला समजेना की काय नेमकं झालं काय. 1.5 घंट्याच्या नंतर त्याचा सलाईन संपलं, छोटाची ताप कमी झाली. ते पुन्हा त्या फार्म हाऊसवर छोटाला घेऊन आले. फार्म हाऊसवर आल्याच्या नंतर छोटा एकदम असं रुंगून गेला, अजिबात बोलत नव्हता, खेळत नव्हता, काहीच नव्हता. आता रात्रीची वेळ पुन्हा होती. आता तिथं त्या दिवशी पुन्हा रात्र झाली. जेवता जेवता छोटा एकदम असा शांतपणे बसलेला होता. त्याची आई त्याला भात चारतीये, भाकर चारतीये, ते खात नव्हता, अर्ध खात होता, अर्ध थुकून देत होता. एकदम असा शांत बसलेला, इकडे तिकडे बघतोय आणि अचानक हसायला लागला. आणि जाऊन जे ग्लास आहे ना, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, त्याच्यावर जाऊन असे दोन्ही हात टेकवले, असा हसत त्या ग्लासकडं. त्याच्या वडिलाला थोडं विचित्र वाटलं. त्याचे वडील म्हणले, बाबा इथं आलं तेव्हापासून खूप विचित्र विचित्रपणा वाटतंय, चला आपण इथून निघून जाऊयात. आणि तो जो नोकर आहे त्याला विचारलं की बाबा इथं काय आहे नेमकं, मला मला सांगतो का तू? तो म्हणला की काहीच नाही हो, काहीच नाही, इथं काय प्रॉब्लेम झाले असेल काहीतरी. आता तो तिथला जुना नोकर होता, आता याला काय सांगितल्याच्या नंतर काय प्रॉब्लेम होऊ शकतील ना, तर म्हणून त्यांना काय सांगितलं नाही. मग हे सगळेजण तिथून आवरलं. हे म्हणले की बाबा आम्हाला राहायचं नाही, जे काय भाडं दिलेलं आहे, जे काय ठरवलं होतं ते सगळं देतो आम्ही, पण आमच्या लेकरायचं बरोबर इथं तब्येत राहीना झाली तर आम्ही इथं राहीना. मग ते सगळेजण तिथून निघतात आणि जवळ असलेल्या गावामध्ये तिथं थांबतात थोडीशी काय खाण्यापिण्याच्या वस्तू घेण्यासाठी. तर तिथला एक माणूस असं सहज बोलता बोलता म्हणतो की कुठं थांबले होते? तर हे म्हणतात की बा मी त्या त्या ठिकाणावर असं असं थांबलो होतो. तर तो म्हणतो खरं तिथं थांबले होते, काय झालं नाही का? आता का असं म्हणल्याच्या नंतर यांनी विचारलं की तिथं नेमकं काय आहे? तर तो माणूस म्हणला की ते जे फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसच्या समोर एक पडकं घर आहे. असं म्हणला, मी पण अनुभवलेलं नाही, मी फक्त ऐकलेलं आहे तिथली गोष्ट. आणि त्याच गोष्टीमुळे त्या फार्म हाऊसवर जास्त कोणी जात नाही आणि त्याच कारणामुळे इथं जितके पण फार्म हाऊस आहे, जितके पण हॉटेल्स आहे, जितके पण रूमा वगैरे आहेत, त्यांच्यापेक्षा त्याचंही रेट कमी आहे. तर तिथं असं झालं होतं म्हणे की जे समोरचं घर आहे त्या घरामध्ये काही माणसांनी एका स्त्रीला चुकीचं काम करून मारून टाकलं होतं आणि तिच्यासोबत एक मुलगासुद्धा होता ज्यांनी त्याला जीव मारला आणि तिच्यासोबतच तिथं फेकून दिलं होतं. 8 दिवस त्या पडक्या घरामध्ये, म्हणजे त्या घरामध्ये ते बाई आणि तिच्या मुलाचं मृतदेह पडलेलं होतं आणि ते घर नेमकं तिथं बांधणं चालू होतं. खालचा मजला झाला होता, वरचा बांधणं चालू होता आणि 8 दिवस त्या घराचं कामसुद्धा बंद पडलेलं होतं. पण जेव्हा तिथं काम करण्यासाठी पुन्हा मिस्त्री गेले, त्यांनी बघितलं तर ते तिथं प्रकार दिसल्यामुळं ते खबर इकडे तिकडे जोरात पसरली आणि तिथले ते मृतदेह काढून घेऊन गेले. कुणं मारलं, काय मारलं, कोणाला काहीही पता लागला नव्हता. पण असं म्हणतात की तिथे जेव्हापासून ती स्त्री मेली आहे तेव्हापासून ते जे घर आहे ते घर तिनं बांधू दिलं नाही. मिस्त्री जिथं ज्यावेळेस तिथं गेले, बांधायला सुरुवात केली, त्यावेळेस एका मिस्त्रीच्या अंगावर भीतीचं पूर्ण खांडोळं पडलं होतं ॲटोमॅटिकली. कायच्या अगोदर कधीच त्याच्यासोबत तसं झालं नाही. आणि त्याच रात्री जेवढे पण मिस्त्री तिथं कामाला गेले होते ते सगळे मिस्त्री बिमार पडले. आणि त्याच्यानंतर जे पण ते घर बांधायला तिथं गेलं ते बिमार पडलं. काही ना काही व्हायचं, काही ना काही प्रॉब्लेम यायचा, ते चालूच नाही व्हायचं. आणि म्हणून जे वरचा मजला आहे ना ते अर्धा बांधून तसा सुटण्यात आला होता आणि खालचं जे हे आहे मजला आहे त्याच्यातल्या इकडच्या भीती आणि इकडच्या भीती पडलेल्या आहेत. आणि असं म्हणतात की जेव्हा पण तिथं कोणी त्या समोरच्या फार्म हाऊसमध्ये जरी गेलं आणि त्याची रास समजा त्या बाईच्या राशीला जुळली तर ती बाई त्याला दिसते म्हणे. असं म्हणल्याच्या नंतर त्याचे जे वडील आहेत ते वडील म्हणतात की कशी बाई रे, पांढरे साडी बिडी कुंकू बिकू. तो माणूस म्हणतो की मी काय स्वतः पाहिलं नाही, पण मी ऐकलेलं आहे की अशाच प्रकारची बाई आहे, दागदागिने असतात म्हणे तिच्यावर, एक छोटा मुलगा असतो तिच्या हाताला पकडलेला, कपाळावर मोठं कुंकू असतं आणि गोरीपान बाई आहे, असे लोक म्हणतात ज्यांनी पण पाहिलं ती. आणि त्यांच्यासोबत ज्यांना ही बाई दिसली त्यांच्यासोबत फार विचित्र विचित्र प्रकार होता जोपर्यंत त्या फार्म हाऊसमध्ये असतात तोपर्यंत. यांच्या लक्षात आलं की बाबा तिथं काहीतरी अशीच काहीतरी गडबड आहे आणि आपल्यासोबतसुद्धा असंच झालं आहे. तिथून ते पटकन निघून आले आणि जसे ते निघून आले ना तसं त्यांच्यासोबत काहीही झालं नाही. आणि बस आपली कथा इथंच संपते. तर कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर तुम्ही मला ती स्टोरी शेअर करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक जीमेल ID आणि एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला ज्यावर सोपं पडेल ना तुम्ही त्यावर मला तुमची कथा शेअर करू शकता.